आदरणीय दादा या ठिकाणी उपोषणासाठी एकूण आठ मागण्या त्यांनी शासनाकडे मांडल्या होत्या. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी चार मागण्या ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक सकारात्मकता या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि रा म्हणजे जिल्हाधिकारी पातळी राज्याचे म्हणजे सी एम साहेबांचे श्रीकर परदेशी साहेब, जी ए डी ह्या विभाग त्यांच्याकडेच आहे, general administrative department general administrative डिपार्टमेंटकडून या ठिकाणी मान्यता घेऊन या ज्या चार मागण्या आहेत त्यापैकी याच्यामध्ये माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदण्याचे जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या बाबतीतली जी आपली मागणी होती त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे आणि ती देण्यात येईल. तसेच गॅझेटच्या बाबतीमध्ये गॅझेटियरच्या बाबतीमध्ये आदरणीय दादांनी या ठिकाणी मागणी केली होती. हैदराबाद गॅझेटियर तपासून माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीकडून त्याबाबतचा अहवाल घेऊन उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचं क्लिअर कट आश्वासन हे त्यामध्ये दिलंय. आत्ता त्यामध्ये दादांनी औंध संस्थान, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियर या बाबतीतला उल्लेख आला आहे, तर ते सुद्धा म्हणजे एवढाच विषय आत्ता जी ए डीकडून क्लिअर होऊन येईल तोही दा आणि दादांनी सांगितलं एवढं क्लिअर केलं आहे तर तो पण येईल, माझा विश्वास आहे आणि त्याची कारवाई त्या ठिकाणी मुंबईमध्ये चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जरी प्रचारात असले तरीसुद्धा त्यांनी स्वतः ते सर्व प्रस्ताव मागून घेऊन त्याच्यावरती मान्यता दिलेली आहे. दोन तीन म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस फक्त माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याबाबत उचित कारवाई उचित कारवाई करण्यात येईल. याचा अर्थ फक्त ज्या काही केसेस हायकोर्टा म्हणजे हायकोर्टाला विचारावं लागतं, सरकारने जरी मनाने म्हणलं की आम्ही माघार घेतो तरी हायकोर्ट त्याला परमिशन देत नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये तीनशे सात जाळपोळ असेल किंवा गंभीर स्वरूपाची घटना असेल या वगळता बाकी सर्व केसेस शासनाने माघार घेण्याबाबत या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे. नंतर चार, कुणबी प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ही मागणी सातव्या क्रमांकाची मागणी आदरणीय दादांनी या ठिकाणी केली होती. त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही चालू राहील व त्यास गती देण्यात येईल. कारण दादांनी त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की हे जरा काम थंडावल्यासारखं झालं आहे, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती होती, परंतु आता त्यास गती देण्याचं आश्वासन शा राज्य शासनाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. वरील बाबी विचारात घेता शासनाचे असे मत आहे की आता आपल्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली असल्याने म्हणजे आदरणीय दादांची आपण दिनांक पंचवीस एक दोन हजारपासून सुरू केलेले आमरण उपोषण उपोषण मागे घ्यावे ही विनंती शासनाच्या वतीने ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्या यास्तव आम्हीही सर्वजण दादांना विनंती करतो की शासनाच्या या विनंतीचा आपण विचार करावा आणि प्रचंड तब्येत तुमची खराब आहे, आपली आम्हाला सर्वांना, समाजाला आणि राज्याला आवश्यकता आहे, म्हणून आमच्या सर्वांची विनंती. कारण आठ मागण्या केल्या, जवळपास चार मागण्या ह्या आपल्या शासनाने त्याला होकार दिलेला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट आहे. आणि आम्ही नाही, हे लेखी पत्र माननीय कलेक्टर साहेब हे दादांना या ठिकाणी देणार. हे कुठं ठेवा,
एखादं लावा.
हे वेगळं लावा, हे मेन हे सगळ्या कॅमेरा लावा.
बॅनरच एक मिनिट, एक मिनिट, मी लावतो.
सांगा ना, हे पण दोन,
एक
हे दोन
एक मिनिट, एक मिनिट, माझ्याकडे माझ्याकडे.
लाव.
अरे तुम्ही ते कॅमेरामॅनला फोन करत जाणार अशा वेळेस त्याला बोलून काय उपयोग?
हॅलो, थोडंसं
पोरांना स्पष्ट सांगतो बरं का, म्हणजे गफलत नको. काही लोक मला बसता येणार म्हणून पाय खाली घ्यावं तर बसता येत नाही, मला हालताच येणार नाही. सलाईन रात्री एक लावल्यामुळं तरी उठून बसता आलंय मला, हालता हालताच येणार.
हा, काल लावलं सकाळी, रात्री
हा ना पोरावं काही लोक म्हणतील आता काय मिळालं आंदोलनात, त्यांचा चोवीस घंटे तेवढा एकच धंदा आहे, त्यांना काही करायचं नाही, आपण करायला लागलं आपल्याला आडं पडायचं. हे उभं जिंदगी काही लोकांनी लोकांना नाव ठेवण्यातच घातलेली. आपण काही केलं की त्यांना जमत नाही, त्यांच्यात इमानदारी नाही. आपण इमानदारीने करतो तर आपल्याला मिळत यश, त्यांना ते सहन होत नाही, मग आपल्यावर टीका करते आपलेच. त्यांनी आयुष्यात तर काही केलं नाही, आमचं म्हणणं आहे तुम्हाला नाही करायचं तुम्ही करू नका, पण नाव तरी ठेवू नका. विषय महत्त्वाचा सांगतो, काय मिळालं असं काय म्हणते. शिंदे समिती पूर्णपणे बंद करण्यात आली होती, पूर्णपणे, थोडी खिडकी नाही, पूर्ण.
पूर्ण.
याच्या पुढचं सांगतो, माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीचं मंत्रालयावरचं ऑफिस डायरेक्ट कुलूप लावलं होतं त्याला. कुलूप म्हणजे मराठ्यांचं काय वाटलं झालं होतं.
हो
काय मिळालं म्हणतात ना, घरात बसून राजकीय नेत्याचे पाय चाटून जमत नसतं म्हणा उलट बोलणाऱ्यांना. शिंदे समितीनं ज्या नोंदी शोधल्या सत्तावन्न लाख शिंदे समितीचं काम होतं, ती शिंदे समिती बंद केली होती. ती लगेच, मग हे शब्द कायद्यात थोडेफार मागे पुढे असतील, ती शिंदे समिती अण्णा लगेच सुरू करायची.
हो, लगेच
ओके हो म्हणले, कारण ती सुरू करायची, तिला काही काम नाही.
मान्यच केलं.
हा, तिला काही काम बी नाही, तिला काय फक्त ती जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन काम बिचारी करून घेते.
येस, स्वतः
हा, आणि त्याच्यामुळं लेकराचं कल्याण होतं. एक एक काम झालं. दुसरं एकदम सोपं जातं कक्ष असल्यावर. शिंदे साहेबांनी ती संकल्पना राबवली होती, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणजे मागचे, परत हे म्हणायचे मी मुख्यमंत्री नाही काय, तुमच्यातलं जोडा ताडी त्याला मी तरी काय करू.
शिंदे हा
तर शिंदे साहेबांनी जे कक्ष स्थापन केले आणि अभियान पण केलं, दोन डायरेक्ट गाव लिहून यादी ग्रामपंचायतीला चिटकायची नोंदी निघालेल्या आणि गावातच वाटा प्रमाणपत्र. आणि कक्ष स्थापन केल्यामुळं नोंदी मिळाली की ताबडतोब प्रमाणपत्र मिळायचं. फक्त एक हे घरगुती लिहून ठेवायचं असलं तुम्हाला ठेवा, किचकट आटी घालू नका म्हणा काही जातीवादी अधिकाऱ्याला.
नाही का
नाही नाही इथलं नाही, मी तुम्हाला जनरल राज्याचं सांगतो. शिंदे समिती राज्यात काम करणारे, मराठवाड्यात नाही, पुऱ्या राज्यातल्या नोंदी शोधणारे. मी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, खानदेशन हे करू शकत नाही. राज्य आमच्यासाठी पुरं राज्य आमचं आहे.
त्याच्यामुळं तिला शोधायचं असतं काही अधिकारी हेच आण ते आण, तो आजाचा तिशी आण, तो पंजाचा. वंशावळ समितीने वंशावळ जुळली कशाला नाटकं करतो? असं जाणून बुजून करणाऱ्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा. दोन अधिकारी तसे आहेत, एक आहे बीडला आणि एक आहे धाराशिव. हे दोन लय शाणे. पुण्यात आता नाव आम्ही तुम्हाला टाकू व्हॉट्सअपवर, पोरं सांगतात आमच्या लक्षात नाही. बीडला कोणतरी लेडीजच आहे आणि धाराशिवला कोणीतरी, ती देतच नाही, काही करा तिला. त्याच्यापेक्षा तिला बडतर्फ केलेलं बरं. बडतर्फ हे बदल्या करून पाठवून काहीच उपयोग होत नाही. शेवटी काय ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, किती फुकणी घातली तरी ते काय सरळ होत नाही. हे नकोच आहेत असली कीड, चांगल्या प्रशासनाला डाग लावते ती. ते आता मी दोन मुद्दे सांगितले पोराव, शिंदे समिती काम करणार आहे, दुसरं सांगितलं कक्ष स्थापन होणार आहे. वंशावळ समिती गठीत करा, ती बंद पडली. आणि मोडी लिपी अभ्यासक नाही आहेत, फारसीचे नाहीत, उर्दूचे नाहीत, त्याच्यामुळे नोंदी शोधता येत नाही. ते मनुष्यबळ जास्त द्या आणि निधी जास्तीचा द्या, म्हणजे त्यांना भाग भांडवल कमी नाही पडणार समितीला. गेल्या वेळेस थांबा रे, गेल्या वेळेस गेल्या वेळेस मोडी लिपी अभ्यासकाला पैसे न दिल्यामुळं, मुद्दाम मीडियासमोर सांगतो माझं नाविलाज, पैसे न दिल्यामुळं मोडी लिपी अभ्यासकांनी काम सोडून आपण आपल्या घरी गेले, तुम्ही सरकारने त्यांचा पगार दिला नाही, हे सत्य. मग त्या बिचाऱ्याने कसं काम करायचं, पैसे नाही दिलं. ही एक. त्याच्यानंतर आमच्याकडे काय अभ्यासक आहे, त्यांना अधिकार द्या. शिंदे समितीने काही त्या पोरांना अधिकार द्या, ते बी धनाधन जाऊ जाऊ शोधित. जसं की पुरा अभिलेख म्हणून इथं छत्रपती संभाजीनगरला पुरा अभिलेख म्हणजे हा पुरा अभिलेख, पुरातत्व अभिलेख, पुरा अभिलेख शॉर्टकटमध्ये काय म्हणजे तर खरं तर त्याचं पुराच पुरातत्व हा वेगळा डिपार्टमेंट असायला पाहिजे आणि पुरा अभिलेख हा वेगळा डिपार्टमेंट असायला पाहिजे बहुतेक, कारण त्याच्यातल्या नोंदी आहेत.
पुरातत्व अभिलेख हो हा बरोबर तुमचं बरोबर.
त्र्यंबकेश्वरला आहे, आपल्या राक्षस भवनला आहे, ह्या राक्षस भवनला ह्या नोंदी घ्या, ह्या नोंदी घ्या. हा म्हणलेले कामाला त्यावेळी जे आर काढलेला हा म्हणून जे आर टाका यांना नव्यानं, जे आर टा काढलेला, जे आर डायरेक्ट काही रोखायचं नाही म्हणून, तरी काम होत नाही. आता शिंदे समितीच्या माध्यमातून ते सगळं करा. ही बाजू एक क्लिअर झाली. आता राहिली सातारा संस्थान, हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांचे जे पुरावे आहेत त्या संस्थांकडे ते पुरावे घ्यायचे. तर शिंदे समितीकडं हैदराबाद गॅजेट आहे, ते घेऊन सरकार पुढे ठेवून त्याची अंमलबजावणी सरकार करील असं त्यांनी स्पष्ट म्हणलं, बरोबर आहे का? हा. आणि सातारा संस्थांचं पण आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण, कारण आपल्याला भेद नको हे करतो म्हणजे म्हणजे ह्या तीन झाल्या. आणि आता चौथी गोष्ट, केसेस राज्यातल्या पोरावर झालेल्या सरसकट मागे घ्या, ही आपली मागणी. सरसकट. आमच्या जाळालाच नव्हते, आमचं नाव कशाने घेतले तुम्ही? पुरावा काय? आमचे पोरं जाळायला नाही, जाळीला तुमच्या तुमच्यातच, त्यांच्या त्यांच्यातच कुठा कुठा लागल्या, त्यांनी त्यांचे हाटलं जाळून टाकले त्या अलीकडचं, बीडच्या अलीकडचं, त्या दलिंदराच्या भावनेचं, त्याचा भावना त्याचं झालं जाळीचं नाव आमचं घेतो. हे रिअल आहे, आम्ही आरोप करायचा म्हणून करत नाही. आमच्यावर विनाकारण खोट्या केसेस केलेल्या शासनाने त्या सगळ्या केसेस मागं घ्यावा सरसकट ही विनंती आहे. आणि त्या पण घेऊ असं सांगितलंय, पण जरा कोर्टाचं काहीतरी त्यांनी ही घातली, पण जर गृह मंत्रालयाने सुचवलं तर ते सुद्धा होतं. तेवढे प्रयत्न जास्तीचे करा, लेकरं मोकळे होते. ही ह्या बाजू चार आता क्लिअर झाल्या त्यांच्या. आता दोन थोड्या लिहून घ्या, नाही त्याच्यात पण लिहून घ्या. पहिली, कारण तुमच्यासाठी हिताची, तुमचं नाव खराब होणार नाही तिघाच्या सरकारचं, म्हणून आता सरकार तुमचा डाग लागू न देणं थोडी जबाबदारी म्हणून माणूस या राज्याचा म्हणून नागरिक म्हणून सांगतोय, करायच्यात करा नाही तर करू नका. एसीबीसी जे तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं ते आम्हाला नको होतं, तरी तुम्ही ते बळच आमच्यावर लादलं आणि आमचं ईडब्ल्यू एस घातलं. आता त्याच्यात दिलंच तुम्ही एसीबीसी दहा टक्के, तर पोरांनी स्कॉलरशिप अर्ज करायचा कोणत्या मंत्रालयाकडं, शिष्यवृत्ती अर्ज करायचा कोणत्या विभागाकडं, सामाजिक न्यायाकडे करायचा आहे का उच्च शिक्षण मंत्रालयाकडे करायचा? ओबीसीच्या सवलती जर आम्हाला दहा टक्के त्या लेकरांना लागू झाल्या तर त्यांनी लाखो पोरांनी ऍडमिशन घेतले. आता कॉलेज त्यांना शंभर टक्के फीस मागायला लागलंय, मग तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं कशा?
सामाजिक न्याय आणि कोणतं
उच्च उच्च शिक्षण मंत्रालय उच्चकडे देऊन टाका ही कारभार. सामाजिक न्यायाकडे विचार करून बघा, परंतु शक्यतो उच्च शिक्षण विभागाकडेच द्या हा विषय, हा, कारण ते क्लिअर होईल पोरांच्या शिष्यवृत्तीचं, स्कॉलरशिपचं. साहेब परीक्षा आल्यात आता मला वाटतं काहीतरी मार्च फेब्रुवारी, शंभर टक्के फीस माहिती कुठून भरायची होईल, कोटी नाही लाखांनी फी एम बी बी एसची, आर्किटेक्टची, इंजिनिअरिंगची, बी एस एम एसची, कशाला दिलं मग तुम्ही ते दहा टक्के नको म्हणून दिलं, आणि ही भरपाई घेता का? आधी दिलं गुढी, मतदान घेतलं कचकाटून, निवडून आले, आणि आता खुशाल म्हणता शंभर टक्के फीस, म्हणजे तुम्हाला डाग लागून द्यायला. आमची भावना समजून घ्या, शब्द आमचे खेड्यातले, तुम्हाला ते लागते नाही एखाद्या वेळेस. तुम्ही दहा टक्के दिलं पण शंभर टक्के वसूल करायला लागला, लेकी बाळी रडायला लागल्या ना, बापाकडे कोणत्या तोंडाने पैसे मागायचे, बाबा पैसे येत नाही, ते ऊस तोडायला गेले, आलंच नाही आणखी, आलं नाही, पट्टा पारडा नाही आणखी, पट्टा पारडा नाही, हे शब्द एक सरकारला कळायचा नाही. आता काय लय अवघड आहे ते, ते गुगलवर शोधिते या अमक्या अमक्याचा अर्थ काय, तीन महिने त्याच्यात घाली ते.
ही ही रिअल परिस्थिती बाबा. पट्टा पडला नाही आणखी कारखान्याचा, बाप नाही इथं, पोरीने पोरांनी फीस भरायची कशी? ही मुद्दा एक घ्या. दुसरा जो सांगायचा, ई डब्ल्यूच्या माध्यमातून ज्या पोरांनी ऍडमिशन घेतलेले ते जशा तसे ठेवा, ते उडू नका. हा हा जुने जेवढे ऍडमिशन घेतलेले ई डब्ल्यू मधून त्यावेळेस सिलेक्ट झालेले ते पोरं, आणि आता तुम्ही काढून टाकता, वाटोळ करता का त्यांचं? ते ठेवा. हे हे दोन, याला दोन महिन्याची गरज नाही, तीन महिन्याची नाही, चार महिन्याची नाही. साधा कक्ष अधिकारी सुद्धा याच्यात बदल करू शकतो, याला काय कॅबिनेटची गरज नाही, राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा गरज नाही याला. हे साधा विषय हे तातडीनं करून घ्या. लेकरा बाळा तुम्हालाच उद्याच्याला फोन करून आशीर्वाद देते, शंभर टक्के सांगतो तुम्हाला मी, तुम्हालाच म्हणते ना आमचं दुःख ते वाटून घेतो. याच्यात हे विषय लय किचकट होत चालले. आता बलिदान गेलेल्या कुटुंबाचा एक तिसरा आहे. मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलेल्या सगळ्या कुटुंबाचे दहा लाख रुपये निधी दिलाय, पण काहीचा ठराविक जणांचा राहिला. मध्ये सरकार बनवण्याच्या नादात ते विसरून गेले. ते का मुद्दाम शब्द नाव नाही देणार आम्ही त्याला, मुद्दाम देत नाहीत भाऊ असा शब्द नाही वापरणार कधी. आम्हाला आम्ही एवढे बी मूर्ख नाहीत की कसल्या जागेवर डाग लावायचे. त्यांचे ते दहा दहा लाख रुपये देऊन त्यांना सरकारी नोकरीची जी घोषणा केली ती तातडीने देऊन टाका. काहींना दिल्यात, काहींना राहिल्या, काहीला पैसे दिलेत, काहीचे राहिले, ते वर्ग करून टाका. ते काय पैसे होता आलं त्यांच्याजवळ, ते काय आत्ता म्हणलं तरी वर्ग करतात लगेच. म्हणणारा नीट माणूस पाहिजे, म्हणणारा नीट नाही, म्हणणारे नीट नाही. ते सरसकट आजपर्यंत जेवढ्या आजपर्यंत जेवढ्या आत्महत्या मराठा आरक्षणासाठी झाल्या ते सगळ्यांचे देऊन टाका आजपर्यंत. एसईबीसी काही पोरांना लागूच नव्हतं. हा तेच आलं लक्षात तुम्हाला काय म्हणायचं मला, की काहींचं म्हणणं असं आहे की एसईबीसी आरक्षण लागू झाल्याच्या नंतर काहींना आत्महत्या झाल्या त्यांना आम्ही देत नाही, त्याला ते मान्य नाहीये म्हणून सुद्धा आत्महत्या झाल्यात, म्हणून का तुम्ही त्याला लेकरू म्हणून बघणार नाही का काय राज्यात? त्याचं तर काहीच गेलं, शेवटी बापाची पोरगी गेली, बापाचं पोरग आत्महत्यात गेलं, त्याचं तर गेलंच ना. तुम्ही इतका बारीक विचार करणार आहेत का? दिल्याच्या नंतर आत्महत्या झाली म्हणून आम्ही नाही देत. मग हे खूप जुलमी राजवटीसारखं झालं. दहा पाच लेकरांसाठी इतका बारीक विचार करायची मुख्यमंत्र्याला काही गरज नाही. साधा विषय. आता हे झाले विषय, हे लगेच होते, म्हणजे एकूण सात व्हायला लागले, तेवढे सात पाठवून करा. हा आता राहिला आपला मेन खुटी, तशीच गुंतून ठेवली आणखी खुटा मग सुट्टीला आहे, पण हे हळूहळू पाच राहते त्याच्यात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ती पाहिजेच आम्हाला, आम्ही सोडीत नसतो. आता मागितला यांनी एक दोन तीन महिने वेळ जाऊ द्या, ते हे करायचंय त्यांना, छाननी करायची, ते ना हरकती आलेल्या त्याच्यावर छाननी करायची. तर हा हा त्याच्यावर जे आक्षेप आलेत, हरकती आल्यात, त्याची त्यांना काहीतरी बघायचे, वाचायला मध्ये निवडणुकीच्या काळात टाईम मिळाला नव्हता, त्याच्यामुळे आता ते वाचून पुन्हा हे करणार आहेत. तेही त्याच्यानंतर दोन तीन महिन्याच्या आत करतोच म्हणले, बरोबर करणार? ओके. म्हणजे ते बी होईना, जर नाही झालं तर मुंबईची तारीख डिक्लेअर करतो मी तुम्हाला, काय करायचं?
पण मुंबईत ह्या बारीला जाताना असं तसं नाही जायचं बरं का. निवेदन हा वापस वापस नाही, मीच येत नाही आता जाऊन तिकडं, मी बी कादारलो, आता वापस नाही यायचं. आता आपण एकदा गेलतो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण दोन हजार बाराचा दोन हजार एकच्या कायद्यानं मजबूत केलेला आहे दोन हजार बाराचा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे एकोणीसशे सदुसष्टचं दोन हजार एक, दोन हजार आणि दोन हजार बारानुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं, कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं, आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली. ते राईट आहे तिथपर्यंत, पण तिथून पुढं अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झालेली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला शंभर तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला पन्नास पन्नास हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ते नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणजे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते काय साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते आपल्या. बिगर मंत्रिपद मिळालेले सुद्धा काही काही त्याच्यात विरोध करीत होते त्या टायमाला. म्हणजे हे खरंय, हे खरंय. सगळे सोयरीची अंमलबजावणी लहान विषय नाही. आपण जरा नियोजन करू, गडबड नको. आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं, त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथं येऊन कुठे राव रप्पा रप्पा सगळं रक्त डोक्यात फोडू फोडू काढले आपली येणे, सडकून काढ आपल्याला येणे, तसं होणारच नाही. कारण आपण जातानाच पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस दोन कोटी मराठी आत घुसणार आहेत बिना निवेदनाचे, निवेदन सोडून. मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरधर हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरधर हाणायचे. यांना यांना हा यांना हाणायचं. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं ही धमकी नाही हा, आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, कसा हागतो ते आम्हाला बघू दे कधीतरी.
खातो काय नाही आम्हाला तर घर नाही बघून द्यायचं मंत्र्याची कसे असते. तुम्ही कोणत्या ताटात खाता? आमच्यासारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं? असं कसं आम्ही बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात पिता? बिगर दांड्याच्या ह्याच्यात पितात का दांड्याच्या ह्याच्यात पिता? आम्हाला बघून द्या ना, आम्हाला आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असतात, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती का सरळ पळती, विमान आत्याकना उठत आहे का खाली बसत आहे, आम्ही बघितलं पाहिजे. आमची मुंबई आम्ही बघू नाही का? मासे कसे धरते, काय काय चाललंय. ह्या वारीना नियोजनबद्ध जायचं. आपली मुंबई, मुंबईला त्रास होता कामा नाही, पण जर कोणी त्रास दिला तर आता पळायचं नाही, जागेवर तुमचा करायचा त्याचा. मराठ्यांना इथून आता लय सहन केलं पावणे दोन वर्ष, थोडं नाही, पावणे दोन वर्ष कोणाला बोट लावायचं नाही आता आपण इथून पुढं. आता वळवळ केली की दुमताकडे जायचं आता, बस आता. आणि तुम्हाला मागच्या वेळेसच सांगितलं होतं अंतरवालीकरांना की हे व्यासपीठ आपण हे आंदोलन आता स्थगित करतोय, बंद करत नाही. हे आंदोलन आपण स्थगित करतोय. हे आंदोलनाचं हे सगळं व्यासपीठ ते उचलून त्या मंडळामध्ये, सांस्कृतिक मंडळात ठेवा. तुम्हाला इथं ते सभामंडप करायचं. आता शक्यतो इथून पुढे उपोषण होणारच नाही. आता आता समोरासमोरच लढायची तयारी ठेवायची आता यांच्या, कारण हे दगाफटका करणार नाहीत असं वाटतं. फडणवीस साहेबांना मी एकाच शब्दात उत्तर मागितलं होतं, आणखीन मिळालेलं नाहीये. आठ मागण्या दिल्या, त्याची तुम्ही अंमलबजावणी करणार आहे की नाही? तुम्ही नाही म्हणा, हा म्हणा, आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही फक्त मराठ्यांशी गद्दारी बेमानी करतायत का एवढंच आम्हाला बघायचंय, काहीच बघायचं नाही. बोललो का काही? तीन महिने झाले एक शब्द बोललो नाही फडणवीस साहेबांना, एक शब्द, आणि बोलणार बी नाही. हे आंदोलन होतं बोलणार बी नाही म्हणलेलं. पण याच्यानंतर मला माझ्या समाजाशी बोलावं लागणार आहे, मला सांगावं लागणार आहे. तुम्ही जर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली, जर बेमानी केली तर मी ओरिजिनल मराठ्याचं पिल्लू आहे, मी सुखाचं तुम्हाला चलवून देणार नाही. माझ्यासाठी अंतिम माझा देव माझा समाज आहे, माझ्या समाजाचे लेकर आहेत बाबा. हा, तुम्ही माझ्या समाजाला द्या, ही समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचा. बस का काही करायचं नाही आम्हाला राजकारण फाजकारण काय करायचं. आम्ही सगळ्या पक्षाचे लेकरं मोठे करायला, भाजपचे पोरं मोठे होणार नाही त्याच्यातून, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे लेकरं मोठे होणार नाही त्याच्यातून. मी काय वाईट बोलवतो, तुम्ही मला आड चालत, मग मग मला येतो राग, मग मी लावतो बडी.
मी काय, मला का पिसळ कुत्रा चावलं का, मी काय पागल आहे का, मला काय आपल्या बी समाजाची काय मोठाले प्रतिष्ठित घराणे आहेत आपले, त्यांची इज्जत नाही मला, मला वाटत नाही ते मोठे व्हावं. पण तुम्ही आम्हाला लाथळीत धरून कोपऱ्याने धरून कोपऱ्याने घालता गरीबाला, म्हणजे आमच्या गरीबावर मोठे होता ना आम्हालाच मारून टाकीता. आमचं म्हणणं आहे आम्हाला घर गरीबाला सांभाळा. दिवस बदलले बाबा, आता लय दिवस बदलले, लोक आजकाल लय उलटे झालेत खोपडीचे. सांभाळा गोरगरीब मराठ्यांना, सांभाळा, त्यांच्या मागण्या पुऱ्या करा, म्हणणं काय नाही. पण जर ह्या लवकर याची अंमलबजावणी नाही झाली तर मुंबईची तारीख मी घोषित करणार आहे. मराठा समाजाच्या राज्यातले पुन्हा एकदा बैठक बोलवणार आहे मोठी, आणि तिथून घोषणा होणार आहे मुंबईची. मग मुंबई किती जाम होईल याला जबाबदार आम्ही नाही येत बरं का अण्णा. दादा तुम्ही दोघं सत्तेत आणि सत्ता आणि विरोधी सारखेच येतं, काय फरक नाही, कोणी कोणाकडे जाता येतं, काही मेळ लागा काय त्याचं, सत्ताधारी तसले विरोधक तसे दोन्ही सारखेच येत, तुम्ही काय काय त्याच्या तळाला मेळ लागत नाही आम्हाला. सकाळी वेगळं दिसतं, संध्याकाळी वेगळं दिसत, कोण कोणाला गंडा घालतात कळणार, ते आम्हाला घालतात का आम्ही त्यांना घालतो हे. त्यामुळे तुम्ही सगळे काळजी घ्या. जे बोललो ते मी करत असतो, कारण मी समाजाशी प्रामाणिक आहे, समाजाच्या पायावर मी माझा जीव ठेवलेला आहे, मरण ठेवलेला आहे, त्यामुळे बोललो तसं करत असतो. मुंबई जाम होऊ शकती आणि ह्या वेळेस मराठे माघारी येऊ शकत नाही. एकच काळजी घ्या, माझे पोरं मुंबईला फुलासारखं सांभाळतील, एकालाही काडी सुद्धा लागता कामा नये, नाक सुद्धा लागता कामा नये, एवढीच फक्त काळजी घ्या. हा ते बसतील, खातील, पितील, तिथंच राहणार. आता राहायला काय घरं नाही तिथं, आता राहावं कुठं, ती एक पंचायत याचा एक लय प्रॉब्लेम, तेवढा एक सोडला की बेस्ट नाही ते कुठं बसते बिचारे पोट्टे. आता काय आल्यावर त्याला काय ते दम खातोय का काय काय, ते नैसर्गिक आहे, सणा सणा जाते ना, सणा सणा माघारी बी देते, कोणाला काही मिळावी लागू देत नाही का. लय जणाला शटर उघडीत आले नाही पंधरा पंधरा दिवस बरं का. त्यामुळे ह्या बारे काळजी घेतली तर बरी. फक्त आम्हाला नख लागू देऊ नका आमच्या लेकराला, आमची एवढीच इच्छा आहे. जर का पोरं बिथारले तर मुंबईत गेलेले पोरं फक्त आमदाराला मंत्र्याला थांबणार आहे, आणि इकडं जर पळून आले मुंबईतून ते खेडे, मग तर इकाड्या मराठ्याने मारलेच, हानू हानू बरं का, म्हणजे जीवच नाही. हे होणार, हे हे चाष्टावर नेऊ नका. ही प्रयोग एकदा झालेला आहे. मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते ऐकत नाहीत. ह्यो निर्णय महान आहे, मराठ्यांचा निर्णय आहे. ह्यो निर्णय मी असले निर्णय घेत नाही कधी, पण मी मराठ्याच्या पुढं जात नाही. आता शेवटची एकच विनंती, शंभर टक्के आम्हाला असं वाटतंय फडणवीस साहेब मराठ्यांशी गद्दारी आणि बेमानी करणार नाहीत. ते मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील आणि त्यांनी नाही केलं तर मराठ्यांची बैठक बोलून आम्ही लवकरच मुंबईला जाण्याची तारीख डिक्लेअर करणार.
झालं पोराव, झाली तयारी तर जायचं ना मग. हो रे, जे होईल ते होईल, त्याला काय. चला आपण हे स्थगित केलेलं आहे.
दादा त्या
उपोषण करते सगळे इकडे या, उपोषण करते इकडे या.
हा, त्यांना इकडे बोलायला लागेल.
उपोषण करत्याला व्यासपीठाकडे येऊ द्या. फक्त उपोषण करते, बाकीचे मनाने कपा कपा बाजूला प्लीज.
हे बाजूला घ्या, हे बाजूला घ्या, इथले बाजूला घ्या लागेल.
उपोषण करते सोडता मनाने बाजूला जा, उगाच माना हलू नका जागेवर, मनाने बाजूला जा, त्या लेकरांची काळजी घ्या. उपोषण करते नसणारे सणासण बाजूला, उपोषण करते नसले तर बाजूला होते. महिला सुद्धा इकडून काही पोरं येतील, पोराला येऊ द्या, त्यांचा रक्त चाललंय वयाला, ते लेकराला येऊ द्या, लेकराला येऊ द्या. उपोषण करते खाली खाली सगळे खाली उभा राहायचं, व्यासपीठाच्या समोर सगळे उभा. तुम्हाला बोलायचं का काय? उपोषण सोडवा ना, बोला. समोर नको तर असे उभं राहू दे.